जगदाळे सर त्यांना व्यासपीठावरती पाठवा लगेच.
40 किलो. हा,
4 गुणांची कमाई केली अमोल वालगुडेनं. ऐका सर्वांना सूचना, पैलवान मंडळी विशेष करून कुस्ती संपल्यानंतर लगेच आपण व्यासपीठावरती जायचंय, तिथे बक्षीस वितरण समारंभ होईल आणि त्यानंतर खाली जायचंय. विनंती. माती विभाग आणि मॅट विभाग, बालगट आणि वरिष्ठ. 65 किलो वजन गट, अभिजित शेडगे लाल पट्टी, कृष्ण हरनावळ इंदापूर निळी पट्टी. लगेच माती आखाड्यावरती या.
एक सूचना सर्व पैलवानांसाठी, जे विजेते होतील, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 29 तारखेपासून चालू होते. जर आपल्याकडे काही इंजुरी वगैरे झाली, आपण काही कारणास्तव स्पर्धेला जाणार नसाल तर कुस्तीगीर संघाला अगोदर तुम्ही कळवा, जेणेकरून त्या गटातला दुसरा खेळाडू त्या ठिकाणी पाठवणं शक्य होईल.
निकाल डावाचं सुंदर प्रदर्शन अमोल वालगुडे करून आणि टेक्निकल फॉल. संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल वालगुडे वेल्हा तालुका सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय आणि प्रवीण हरनावळ इंदापूर द्वितीय क्रमांक. दोघांनी लगेच व्यासपीठावरती जा.
अमोल वालगुडे हनुमान आखाडा वस्ताद गणेशभाऊ दांगट यांचा पट्टा प्रथम क्रमांक पुन्हा एकदा सुवर्ण पदक मिळवण्यासाठी सज्ज
इंदापूर.
आणि प्रवीण हरनावळ द्वितीय क्रमांक इंदापूर.
65 किलो वजन गट, अभिजित शेडगे लाल पट्टी आलाय आणि कृष्ण हरनावळ इंदापूर 65 किलो.
एक पैलवानांसाठी सूचना आहे, जे या स्पर्धेमध्ये गादी विभागात आणि माती विभागामध्ये पहिले आणि दुसरे नंबर येतील ते महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाच्या नियमानुसार यंदा महाराष्ट्र केसरीला सहभागी होतील. दोन टीमा गेल्या वर्षी पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाला चॅम्पियनशिप होती, त्याच्यामुळं पुणे जिल्ह्याच्या दोन टीमा महाराष्ट्र केसरी जाणार. टाळ्या वाजवा जरा, जिल्ह्याचे दोन संघ जाणार. प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक नोंद घ्या.
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी दत्ताजी ठोंबरे आणि सोनबा काळे या दोन मान्यवरांना विनंती, यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आपण जायचंय. 65 किलो वजन गट माती विभागातील कुस्तीला प्रारंभ होतोय. फायनल अभिजित शेडगे वेल्हा आणि कृष्णा हरनावळ इंदापूर अशी कुस्ती लागते. यानंतर 70 किलो माती विभाग तयार राहा. अभिषेक जाधव मुळशी आणि हर्षल फडतरे इंदापूर. 74 किलो सागर वाघमोडे बारामती लाल पट्टी आणि हर्षद घोलप खेड निळी पट्टी.
उद्योजक रत्नदीप निंबाळकर, त्याचप्रमाणे युवा नेते अमोल धर्मावत यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
एक बालगटातली 40 किलोची फायनल चालू आहे. पृथ्वीराज डोंगरे लाल कास्टूम मधला खेड तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारा पहिला सचिन डोंगरेंचा चिरंजीव आणि दीपक डोंगरेंचा पुतण्या, तर निळा कास्टूम परिधान केलेला ओम घोडके इंदापूर तालुक्यातला. 5-0 असा गुणफलक आहे.
हबप दत्तात्रय ठोसर, त्याचप्रमाणे उपसरपंच विजय शेठ खैरे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
74 किलो वजन गटातील फायनलचे पैलवान आपण तयार राहा. 74 नंतर 79 किलो वजन गट संतोष आणि विनायक शेडगे.
या स्पर्धेसाठी पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे पदाधिकारी राम माजिरे मामा भुकुम आपण उपस्थित झालात. हे कुस्ती मैदान आपलं सहर्ष स्वागत करते. रामभाऊ माजिरे मामा विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे खजिनदार आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत. शबास. सुंदर दसरंग फिरण्याचा प्रयत्न. ओ 40 किलो नंतर 44 किलो. राज गायकवाड लाल कास्टूम, रुद्रप्रताप साबळे निळा कास्टूम तयार रहा.
65 किलो वजन गट वेल्हा विरुद्ध इंदापूर अशी चाललेली चुरशीची कुस्ती. गुणफलक लाल 2 निळा 6.
ओ बाप रे बाप, 7-2 असा गुणफलक आहे. लाल 7 निळा 2. चला बालगटाची चुरस चालू आहे. जबरदस्त कुस्ती चालू आहे मॅट आखाड्यावरती. शबास, चला कुस्ती करा. सरपंच म्हणून भानुदासजी गारे, आखाडा प्रमुख संजयजी दाभाडे सर, साईड पंच सौरभ दोरकर आणि कंट्रोलर शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच प्राध्यापक दिनेशजी गुंड सर. शबास. ज्यांचा पहिला आणि दुसरा नंबर होतो त्यांनी डायरेक्ट स्टेजवरती जायचे बक्षीस वितरणासाठी. गुंड सरांना विनंती, एक चॅलेंज आलेला आहे माती आखाड्यावरती. ज्युरी ऑफ अपील प्राध्यापक आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी दिनेशजी गुंड सर.
ज्युरी ऑफ अपील नियमानं बांधलेली स्पर्धा आहे. पैलवान सोनबा काळे, रोहित उर्फ सोनबा काळे महाराष्ट्र चॅम्पियन, आपलं स्वागत आहे. शबास, एकेरी पटकावला ओ आणि वेळ संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज साबळे खेड प्रथम क्रमांक, टाळ्या पाहिजे होत्या. ओम घोडके इंदापूर द्वितीय क्रमांक, आपल्या वजन गटामध्ये प्रथम क्रमांक आहे. पृथ्वीराज, पृथ्वीराज, ओम चला स्टेजवरती चला. 44 किलो चला. राज गायकवाड लाल कास्टूम मध्ये चला आणि रुद्रप्रताप साबळे निळ्या कास्टूम मध्ये.